दिसायला काय आता तिथं दिसायला लागलं होतं. म्हणजे अंदा कांदा आता वल्ल दुःख म्हणल्यावर ते थोडं थोडं दिसतच असतं ना. दिसलं, आता चांगलं दिसतं.
ऑपरेशनला गेलते ना, चांगलं झालं ऑपरेशन. मुंबईला झालं, चांगलं झालं, ठेप झाली. चार दिवस राहिलं होतं तिथं. डोळ्यात औषधं बिवषधं, डॉक्टरनं चांगलं ऑपरेशन केलं पद्धतशीर. आणि डोळ्यानं फिक्स दिसतं, चांगलं दिसतं, आता काहीच नाही वादी वाद. आणि डोळ्यानं फिक्स दिसतं, चांगलं दिसतं, आता काहीच नाही वादी वाद.
श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या पाच महिन्यांपासून शिर्डीतील Ayodhya hospital Sai nine group कार्यालय येथे मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी शिबिर व शस्त्रक्रिया आयोजित करण्यात येत आहे. गेल्या चारही शिबिरांना गरजू रुग्णांना उदंड प्रतिसाद दिला असून आज पाचव्या शिबिराला पावसाचं वातावरण असताना देखील मोठा प्रतिसाद पाहावयास मिळाला. आतापर्यंत जवळपास तीनशेच्या वर रुग्णांची यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली असून हे सर्व साईबाबांच्या कृपा आशीर्वादानं होत असल्याचा तसेच आमच्या हातून साईबाबा रुग्णसेवा करून घेत असल्याचा मनस्वी मोठा आनंद असल्याची भावना श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या विश्वस्त सौ संगीता अरुणराव गायकवाड यांनी व्यक्त केली आहे. तर रुग्णांना देखील या शिबिराचा मोठा लाभ मिळत असल्यानं दिवसेंदिवस या नेत्र तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तसेच पुढील महिन्यात सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरामध्ये मोठ्या संख्येनं रुग्णांनी सहभागी होऊन लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येते.
नमस्कार. लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुनझुनवाला ट्रस्ट नवी मुंबई पनवेल यांच्या द् द्वारे हे पाचवं विजन मोतीबिंदूमुक्त शिर्डी परिसर अभियान. तर आज एवढ्या पावसाच्या वातावरणात पण सगळे पेशंट जातीने आपले डोळे तपासण्यासाठी आलेले आहेत आणि जे मागचे ऑपरेशन झालेले पेशंट आहेत ते सुद्धा आलेले आहेत आणि जवळपास आज सकाळपासून दोनशे ते तीनशे पेशंट आता पावणे अकरापर्यंत आलेले आहेत आणि अजूनही बऱ्याच जणांचे फोन येत आहे की आम्ही पावसामुळं अडकलो आहेत तरी आम्ही इथे पोचतो म्हणून. एक तर नेत्र तपासणी त्यांची एक उच्च दर्जाची होती आहे, ऑपरेशन एक चांगल्या ठिकाणी होते आणि सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे त्यांचे ऑपरेशन हे चांगले सक्सेसफुली होतात ते. आणि इतर ठिकाणी जे ऑपरेशन होतात डोळ्यातून पाणी येणं, काही त्रास होणं, तसं ह्या पेशंटला काहीच होत नाही, त्याच्यामुळं त्यांनी इथे येण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि साईबाबा हे पाचवं विजन म्हणजे पाच हे पाचवं शिबिर आहे, तर आमच्या हातून एक चांगली सेवा करून घेतात ते, तर त्याचं मनाला एक समाधान वाटतंय आणि हे सगळे गोरगरीब शेतकरी लोकांचा एक आशीर्वाद मिळतोय, त्याच्यामुळं मनाला एक चांगलं म्हणजे बाबांनी जी रुग्णसेवेचा वसा घेतला होता त्या तोच आमच्याकडून एक छोट्याशा स्वरूपात बाबा करून घेतात ते.
ओम साईराम. आज शिर्डीमध्ये गायकवाड कुटुंबियाकडनं नेत्र तपासणीचं काम चालू आहे. गायकवाड कुटुंबीय प्रत्येक महिन्याच्या तारखेला नेत्र तपासणीचं काम करतात. ही त्यांची सेवा जी आहे खरोखर फार सुंदर सेवा आहे आणि बाबा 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 त्यांच्या हातून अशी सेवा करून घेऊ ही बाबांकडे मी आशीर्वाद मागतो. आणि दुसरी गोष्ट, सर्व पेशंटचे ते ऑपरेशन वगैरे करवून पेशंटला सोबत मुंबईपर्यंत घेऊन जातात. विनामूल्य सेवेमध्ये येथे सर्व बाबांची सेवा गायकवाड कुटुंबियाकडनं लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीने केली जाते. ही जी रुग्णसेवा चालू आहे ही बाबांच्या कालखंडापासून कायमस्वरूपी कार्यरत असल्यामुळं बाबांचं नामस्मरण घेऊनच ते बाबांच्या आशीर्वादाने ही रुग्णांची सेवा करतात.
हिराबाई नवगिरे
कुठून आले?
संसार.
काय होतं, काय झालं?
डोळा ना दिसत नव्हतं, मग ऑपरेशन केलं नाही
कुठं केलं?
मुंबईला
कधी गेले होते?
दोन तारखेला. हा,
किती दिवसात दिसायला लागलं?
दिसायला काय आता तिथं दिसायला लागलं होतं.
लगेच?
म्हणजे अंदा कांदा आता वल्ल दुःख म्हणल्यावर ते थोडं थोडं दिसतच असतं ना. दिसलं आता चांगलं दिसतं.
पहिले काहीच दिसत नव्हतं.
म्हणजे ते भुरी येल होती डोळ्यावर, ह्या डोळ्यावर ह्या डोळ्यावर भुरी येल होती, त्याच्यामुळे तर काही दिसत नव्हतं.
आता
चांगलं दिसतं आता.
वाचता येतं?
नाही बाबा, कशाचं आम्हाला पहिलं कशाचं शाळा का माळा काहीच नव्हतं ना. <laughs> अडाणी आम्ही.
घरी मग त्रास व्हायचा का डोळ्यांनी दिसत ना?
घरी ना, हा घरी त्रास होता, म्हणजे दिसत नव्हतं. करायची मी काही एवढं तेवढं, पण मग दिसत नव्हतं, असं अंधक दिसायचं.
आता
आता दिसतं चांगलं.
दणादण पळायचं आता.
आता काय पळाच्या, कुठं मरायला लागलं जीवन, काय पळाच्या, असं काय काम करायचं आता.
व्यवस्थित झालं.
हा हा चांगलं. नाही आता चहा पाण्याला थोडाफार खर्च लागतच आहे का नाही?
बाकी दवाखान्याचं काही गोळ्या औषध
नाही, काहीच नाही.
ऑपरेशनला गेलते ना, चांगलं झालं ऑपरेशन. हा, मुंबईला झालं.
कशात गेले होते?
लक्झरीमध्ये गेलते. चांगलं झालं, ठेप झाली. चार दिवस राहिलं होतं तिथं. डोळ्यात औषधं बिौषधं, डॉक्टरनं चांगलं ऑपरेशन केलं पद्धतशीर. जेवण पद्धतशीर होतं, सगळं होतं, चहा पाणी सगळं येळेची येळेवर होतं.
संघ तुमच्या?
कोण नव्हतं संघ माझ्या.
मग काय अडचण?
काहीच अडचण नाही आली. इथून मॅडम करीत होते ना फोन.
किती खर्च आला?
हां, खर्च काहीच नाही आला, एक रुपया नाही आला.
खर्च? मग आता डोळ्यांनी दिसतं?
आणि डोळ्यानं फिक्स दिसत, चांगलं दिसत, आता काहीच नाही वादी वाद.
काही दिसत नव्हतं एका डोळ्याला, पण दवाखाना खूप आवडला मला.
बर.
दवाखाना भारी आहे एकदम.
कुठं तपासलं तुम्ही?
इथंच. आणि तिकडं ऑपरेशन झालं पनवेलला. दवाखाना आवडला आणि खूप भारी सोय आहे. मला दिसायला लागला आता. हो.
काय
तिथे चार दिवस होते, नंतर इथं आणून सोडलं.
ये नंबर आणि ऑपरेशनला चला म्हणते.
चांगलं झालं, भारी एकदम. मला खूप आवडलं.
आता सगळं काम करता येतं बरोबर डोळ्यांनी?
हो हो एका डोळ्याने आता एक दिसायला लागलं चांगलं एकदम. आता दुसऱ्या डोळ्याचं करायला चालले. खूप भारी झालं.
त्यांना आभार.
नाही, एक रुपया नाही लागला.
व्यवस्था चांगली होती का?
एकदम भारी, एकदम.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.